नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींचे एकत्रित CCTV footage समोर आले आहेत. 29 नोव्हेंबर 2024चे CCTV footage असल्याची माहिती मिळतीये. Valmik Karad हा आरोपी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले तसेच त्यांच्या इतर साथीदारांना भेटायला आला होता. Valmik Karad, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले हे सर्व आरोपी एकाच CCTV फुटेजमध्ये दिसले. केज शहरात आरोपी विष्णू चाटे ऑफिसमध्ये Valmik Karad आला होता. त्यावेळाचा CCTV footage समोर आला आहे. यामध्ये केजचे निलंबन पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील देखील Valmik Karad सोबत असल्याचं उघड झालं आहे. आवादाकडे ज्या दिवशी खंडणी मागितली होती त्या दिवशी CCTV footage समोर आलं आहे. Valmik Karad केजमध्ये का गेला होता असा प्रश्न आता विचारला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले प्रमुख आरोपी आहेत. अशातच Valmik Karad तिथं काय करत होता असा सवाल विचारला जात आहे. ज्यावेळी आवादा कंपनीमध्ये मारामारी झाली होती त्यानंतर एक दिवसानंतर राजेश पाटील एका हॉटेलमध्ये आरोपीसोबत दिसले होते. त्यानंतर आता राजेश पाटील पुन्हा आरोपीसोबत दिसून आलेले आहेत. आता निलंबित पोलीस अधिकारी राजेश पाटील यांची देखील चौकशी होणार का असा सवाल विचारला जाऊ लागला आहे. CCTV फुटेजमध्ये राजेश पाटील आरोपीसोबत जाताना आणि येताना देखील दिसत आहे. दरम्यान केजचे निलंबन पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हे दोघे हत्येची घटना होण्यापूर्वी केज शहरातील वसंत विहार उडुपी हॉटेलमध्ये भेटल्याचं CCTV फुटेजमधून स्पष्ट झालं होतं. पोलीस अधिकारी आणि नराधम आरोपी यांच्या संगनमताने या हत्येचा कट रचला गेला का असाही सवाल विचारला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.